तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर ही जे क्लिप आहे ना, तर ही आहे ना काल रात्रीची आहे. म्हणजे ब्लॉग टाकल्याच्या नंतर मग थोडंसं शूट केलं होतं मी, कारण बटाट्याची चटणी बनवत होते मी आणि म्हटलं करू शेअर थोडेफार आपण रेसिपी पण. तर मग इथे ना पोळ्या करून घेत होते आणि बटाट्याची जी चटणी आहे ना त्याची पण रेसिपी शूट केलेली आहे. तर कशी वाटते कशी नाही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा. मी चार पाच बटाटे आणि थोडेसे वाटाणे जे आहे ना ते म्हणजे सोबतच उकडून घेतले होते. वाटाणे जे आहे ना ते एकदम छान असे शिजले होते. तर आता इथे ना थोडंसं मी धनं भाजून घेणार आहे, कारण जी समोसेमध्ये जशी चटणी राहते ना किंवा मध्ये जी मसाला असतो ना तसं बनवायची होती मला. तर मग त्याच्यामुळं मी म्हटलं थोडेसे धनं टाकू आणि इथे ना तुम्ही गड बडीशेपा टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हते त्याच्यामुळं मग मी काही टाकले नाही. मी फक्त इथं धनं भाजून घेतले थोडंसं. आता नाही भाजलं डायरेक्ट तेलामध्ये तळायला टाकलं तरी चालून जाईल, पण मी भाजून घेतलं थोडंसं, म्हणजे मग एकच म्हणजे त्याचा कच्चापणा जो आहे ना तो निघून जाईल त्याच्यामुळं. तर इथे ना धनं व्यवस्थित भाजून घेतलं आणि आता या डिशीमध्ये काढून घेतलं आहे. आता एक साईडला आहे ना तेल या कढईमध्ये ना तेल तापत करण्यासाठी ठेवून देऊया आणि दुसरीकडे ना मसाला करू. तर मसाला म्हणजे काही एवढा खा जास्त तामझाम नाही, अगदी सोपं. थोडासा लसूण घ्यायचा, थोडंसं आलं आणि मिरच्या स्वादानुसार घ्यायचा. आता तिखट जर असल्या तर एक दोनच घ्यायच्या, फिक्या जर असल्या तर थोड्या जास्त लागू शकत्या. तर मी चार मिरच्या घेतल्या होत्या आणि इथे बघा चार तीन का चार मिरच्या ज्या आहेत त्या घेतल्या. आता आहे ना ह्या व्यवस्थित मिक्सरमधून फिरून घ्यायचे आणि जी धनं भाजले होते ना आपण ते पण याच्यामध्येच बारीक करून घ्यायचे. आता तेल पण आपलं बऱ्यापैकी तापलं होतं, तर याच्यामध्ये ना आता जिरं मोहरी टाकायचे तडका देण्यासाठी. आता इथे तुम्ही कोथिंबीर कढीपत्ता पण टाकू शकता, आता ज्याच्याकडे जे असलं ते टाकू शकता. आता माझ्याकडं कोथिंबीरही नव्हती आणि कढीपत्ता ही पाठीमागं जावं लागलं असतं घराच्या पाठीमागं घेण्यासाठी, म्हणून म्हटलं जाऊ द्या. तर इथे ना आता मोहरी टाकली, ती व्यवस्थित तडतडायला लागली होती. त्याच्यानंतर टाकलं जिरं आणि आता जो आपण मसाला तयार केला आहे ना हिरव्या मिरचीचा, तर तो टाकायचा आहे. तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, जाळायचा पण नाही आणि कच्चा पण नाही ठेवायचा, असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करून द्यायची वाटलंच तर. आणि बघा इथे ना आता मस्तपैकी असा हा मसाला जो आहे ना हिरव्या मिरच्यांचा, तर तो व्यवस्थित भाजून घेऊया. आणि त्यानंतर वाटाणे आणि बटाटे जे आपण उकडलेले होते तर ते ना हाताने मॅश करून याच्यामध्ये टाकून द्यायचे. आता इथे तुम्ही ना तुम्हाला आवडीनुसार मसाले टाकू शकता. तर मी फक्त आहे ना किचन किंगचा मसाला आणि हळद टाकली होती, बाकी जास्त काही नव्हतं टाकलं. तर तुम्हाला जे आवडत असतील मॅगी मसाला येते तर ते टाकू शकता. तर इथे मी आता हळद आणि किचन किंग मसाला टाकला, तो व्यवस्थित परतवून घेतला तेलामध्ये. त्यानंतर बटाटे ना हातानेच कुस्करून टाकले आणि ते बार पावभाजीचं जे मॅशर असतं ना तर ते नाही ना व्यवस्थित कढईत आता मॅश करून घ्यायचे किंवा मग ताटामध्ये बारीक करून घेऊ शकता. तर पण मी ना इथं कढईमध्येच मॅश जे पावभाजीचं मॅशर असतं ना त्याने मॅश करून घेतलं होतं.
म्हणजे ना जे वाटाणे जे राहतील ना तर तेही चांगल्यापैकी प्रकारे बारीक होऊन जातील. तर म्हणजे वाटाणे जर नाही टाकले तरी चालेल, पण मला आहे ना इथे समोसे बनवण्यासाठी मी मसाला तयार करत होते, पण नंतर खूप टाईम झाला होता, त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या आपण पोळीसोबतच खाऊन घेऊया, कारण खुशी मीच होते जेवण जेवण करायसाठी, त्याच्यामुळं मग जास्त काही केलं नाही. मग याचे डायरेक्ट पराठे के म्हणजे पराठे करता येतील किंवा मग पोळीसोबत ही चटणी करून खाऊ शकता तुम्ही. हे बघा हे जे वाटाणे ना आता हे पुरे, तर हे ही बारीक होण्यासाठी ना पावभाजीचं मॅशरने थोडंसं मॅश करून घ्यायचं, म्हणजे याचं आहे ना बारीक होऊन जातील थोडेसे ते पण. तर इथे ना रात्री जाऊबाईंनी भजे काढले होते, तर मग इथे खुशी आणि मीच होते जेवायला, तर मग त्याच्यासाठी आम्हाला दोघींना पण आहे ना भजे आणि कुरड्या पापड दिले होतं. तर हाय हॅलो नमस्कार नमस्कार कर खुशी.
वड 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 ओ बाबू
तर खुशी आत्ताच झोपातून उठली आहे
वड वड आ बाबू.
आणि श्रेयांची आणि श्रेयांची पप्पाची चालू आहे मस्ती.
बघा मी श्रेयांश कसा खेळतोय बघा. श्रेयांश बघा कशी उशी ओढतो. वड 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 जा वड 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 जा जा. हो पडला पडला पडला. हा जुजू कर जुजू कर जुजू जुजू कर जुजू कर हा भाऊ जुजू जुजू.
काय बाबा दीदी
तुझे मांडीवर झोपू का मी? हा तुझे मांडी झोपतो. मांडी घाल आणि मांडी इकडे कर, अशी मांडी घाल इकडे कर. हां जुजू करतो बघा तुझी मांडी मी असं करतो. हां कडा जुजू करू जा कडा जुजू कर जुजू गाई म्हण गाणं म्हण. जुजू जुजू गाई जुजू गाई जुजू गाई या. <laughs> पळा पळा धरा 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 गदी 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 गदी.
पडशील.
वड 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 वड.
खुश आहे इकडं पाय ग. मंजुलिका दिस राहिले.
अरे माग माग कुठे घेऊन चालला?
झोपातून उठली, जुळी झोपेल राहते, त्याच्यामुळे तिची केस अशी होऊन जाते.
दे बाई, दे बाई.
काय हम्म.
तुला आणेल एक ती मला झोपायला आणेल ना? काय रे, ती मला आणेल का तुला आणेल? झोपायला तुला आणेल का मला आणेल? चला झोपा. नाही नाही म्हणतो.
गेला होता.
दाद्या आद्या गे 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 कुठे गेला? आला आला. कुठे कुठे कुठे? धरा धरा धरा. आता आता धडके धर. वड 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 हा वड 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 झालं. वड ना वड ना वड ना वड.
श्री ऐ कसं दिसून राहिलं? श्री. इथे ना मी ना बीट, आपलं जे बीट असतं ना, तर त्याचा मास्क बनवला होता थोडा एक्सपेरिमेंट करून, किंवा मग एक दोन व्हिडिओ बी बघितले होते मी, म्हणजे सहज आले होते मला, तर मग ते बघितले होते. मग म्हटलं बघू ट्राय करून आपण, आणि खरंच खूप छान, म्हणजे तुम्हाला पण दिसत असेल चेहऱ्यामध्ये बदल खूप, म्हणजे असा एक दोन वेळा जर आणखीन वापरलं ना तर बराचसा बदल होऊ शकतो चेहऱ्यामध्ये. आता म्हणजे कलर तो कलर असतो, पण थोडाफार तरी चेंज वाटत होता मला. तर म्हटलं मग दाखवू तुमच्या सगळ्यांसोबत पण. तर खूप चेहरा पण खूप असा मऊ आणि खूप छान, म्हणजे वेगळाच वाटत होता मला, खूप लहान म्हणजे बेबी स्किन म्हणतो ना तसं वाटत होतं.